आणि मित्रांनो, आज आपण आपला पाचवा दिवस पार करणार आहोत, पार्ट 5. आणि आज मित्रांनो आपलं मिशन आपण पूर्ण करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही तयार आहात ना या गेमसाठी? चला तर बघूयात. आज मित्रांनो आपल्याला काहीही करून हा पार्ट पूर्ण करायचा आहे आणि Granny Grandpa यांना आपल्याला बंदुकीने मारायचं आहे. तर पाहूयात काय होईल. मित्रांनो, सुरू करूयात आपण आपला गेम आणि पाहू शकता तुम्ही की काय होईल आज. मित्रांनो, दिवस पहिला सुरू झालेला आहे आणि आपण मित्रांनो हातात हात घेऊन सुरू केलेला आहे हा दिवस. या दिवसांपैकी मित्रांनो आपल्याला एक दिवस तरी वाघ म्हणून जगायचा आहे. मित्रांनो, पाहूयात. चला मित्रांनो, बाहेर पडूयात आपण. मित्रांनो, ग्रँडपाला आपण दिसलेलो आहोत, तरी काही टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण मित्रांनो हिंमत आणि हौसला आपल्यात आहे. मित्रांनो, त्याने काहीतरी टाकलं असं वाटतंय. तिथून पाहूयात ग्रँडपाला. या बघा, ग्रँडपा जाऊस तर आपण काहीतरी करूयात. हँडव्हीलची काही गरज नाही, तरी देखील आपण वरती जाण्याचा प्रयत्न करू. चला मित्रांनो, ग्रँडपा तर आपल्याला दिसलेला नाही. अरे ओपन हो रे. एक काम करूयात, दरवाजा बंद करून घेऊयात आणि चेक करूयात काय होतंय. स्पार्क प्लग मित्रांनो, स्पार्क प्लग इथेच राहून देत. अचानक जर आपल्या लक्षात आलं तर आपण स्पार्क प्लगचा वापर करू.
मित्रांनो, ग्रँडपा कसा उठला ते बघू शकता, खूप भयानक. काय हरकत नाही मित्रांनो, दुसरा दिवस सुरू झालेला आहे. याच दुसऱ्या दिवसाचे मित्रांनो आपल्याकडे वाट होती. चला तर पाहूयात काय होईल. इथं ग्रँडपा ग्रॅनी तर कोणी नाही आहे. ग्रॅनी वरती असू शकते. दरवाजा उघडा केलेला आहे. ग्रॅनी इथनं चाललेली आहे. आपण थोडा वेळ वेट करूयात आणि जाऊयात पुढे. हे गॅसोलीन can माहीत नाही कशासाठी लागेल.
मला असं सुकल्या सुकल्यासारखंच वाटतं. आता उद्या 4 आहेत मला.
मित्रांनो, ग्रॅनी तर गेलेली आहे इथून.
कधी? आज धुतलंय मी एकदा.
अजून एकदा आवाज काढलेला आहे. ग्रॅनी बहुतेक इथेच आहे असं वाटतंय,
आज धुतलंय मी डोकं, आता उद्या धुते एकदा.
पण काय नाही.
उद्या 4 आहेत.
मम्मा हळू बोल ना जरा, लांब चालेल. मित्रांनो पुढे जाऊया. त्यांनी बघितलेलं आहे पण काहीच करू शकत नाही. हे बघा, चला जाऊयात जरा पुढे मित्रांनो, चेक करूयात काय होते. ते काहीच नाही आहे मित्रांनो, काहीच नाही आहे. हे
हा मस्त.
रेंजची गरज.
छान. हम्म.
कोण आलेलं तर नाही आहे मित्रांनो सध्या तरी. चला मित्रांनो, ग्रॅनीला आपण दिसलेलं नाही आहेत.
चला मित्रांनो, आपण गेलेलो आहोत
हा.
Royal Kingdom Dream Games LTD. काय मित्रांनो, चला गेम पुन्हा सुरू करूयात आपण.
हम्म.
मित्रांनो, दिवस तिसरा
ऐकते, बोल ग, आवडते मी जायचं तिथं.
दिवस सुरू झालेला आहे. वरती जाण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. आमच्या इथे खूप गडबड आहे सध्या.
पण काय भांडणं करत असले तर नको मग.
सणासुदीचे बोल बच्चन खूप असतात आमच्या इथे.
सगळ्यांना ठेवण तिला काढ.
हेलिकॉप्टर कीची काही गरज नाही आहे, तरी देखील प्रयत्न करूया. इथं एक कशाची तरी गरज आहे, ते पाहूयात आपण काय आहे. चालेल आहे. Piece of a picture, wrench, रेंजची गरज आहे. चला पाहूया, तिथे ग्रॅनी इथे येऊ शकते मित्रांनो.
काय ट्रेनची रेकॉर्डिंग फक्त माझ्या त्याला दाखवतो. पेटी खराब झाली म्हणजे
मित्रांनो, ते ग्रॅनी तर येणार आहे,
तुम्हाला सगळं बघून बसलो मी.
पाहूयात आपण.
अहो, मी स्वतः माझी गाडी 1200 भरण्यापेक्षा 500 भरा म्हणलं, 800 रुपये आणि जावा गाडी.
तिला आपण दिसत नाहीये
काय नाही म्हणलं आपलं आलं ना.
मित्रांनो. ग्रॅनी ग्रँडपा दोन्ही इथेच आहेत. पाहूयात ते कुठे जातात ते मित्रांनो. मित्रांनो, दिवाळी दसऱ्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. जर तुम्ही लाईव्ह पाहत असाल तर लाईक, शेअर, कमेंट करा. लाईक, शेअर, कमेंट मित्रांनो. आणि आता जाऊयात पुढे. ग्रॅनी दिसलेली आहे मित्रांनो. ग्रँडपा कुठे?
नाही पाहिजे नाही गोडवानी खोटं नाही बोलितलं लई.
Granny गेलेली आहे.
चालले हे काय आता तिचा फोन नाही आला तोपर्यंत जाते तोरण.
मित्रांनो, एक काम करूयात आपण.
आम्हाला ती 25 झालं आता जग मारलं
वातावरण शांत झालेलं आहे मित्रांनो.
काय काय
मित्रांनो, जर तुम्ही लाईव्ह पाहत असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. आणि पाहूयात काय होतंय मित्रांनो.
मी म्हणलं फोन लावला असेल दोन मिनिटात
ग्रँडपा गेलेला आहे.
करायची भाषा करायची नाही आपल्याला. तो करावं आपल्याला.
या रूममध्ये जाऊयात मित्रांनो.
करायची अशी बिडायची.
क्रोबारची गरज आहे ओपन करण्यासाठी.
आपल्या नाही निघत पण त्यांना.
मित्रांनो, तिथे काहीतरी करायची गरज आहे. हे काही ओपन होत नाही मित्रांनो. इथे बघूयात काय आहे. डक्ट टेपची काय गरज नाही सध्या. हे
हे चालतंय, ठेवू का मग मी पण जाते आता.
हा, इथे याची गरज आहे बहुतेक.
हा, हॅपी दिवाळी.
इथे काय सापडेल? बोथ स्टेअरिंग हे ब्लॉकिंग this side.
म्हणलं आता सुट्टी नाही म्हणलं तुम्हाला.
कोणीतरी आलेलं आहे असं वाटतंय, पण कोण नाही आलेलं. चला जाऊयात आता पुढे.
नाही नाही, पण मला तुमचा उत्साहच नको रे. माझ्या माझ्या पद्धतीने गाडी उचलून सोडवायला सक्षम आहे मी. कशाला फोन लावतो? बरोबर आहे.
रेंज लावूयात मित्रांनो आपण.
हा.
आता अजून काय करायचं मित्रांनो ते
गाडी जाताना मी गाडी कुठे बोलायला लागली ए म्हणती होय म्हणती लांब म्हणून मी गाडी.
चला पाहूयात आपण.
आणि ते आपलं पार्टच आहे, गण्याचा भाऊ आहे ती बोलतोय तू. आपल्या संतोषचा. मला कुठला आहे? मी म्हणलं पंढरपूरचा आहे. म्हणलं सोलापूरला जाता का? जातोय म्हणलं. मग सोलापूरला आमचे गवळे आहेत म्हणलं, गवळे.
मित्रांनो, जाऊयात पुढे.
म्हणलं गवळे आमचे बी आहेत म्हणलं, मित्रच आहेत आमचे, मेलेला पास घेऊन. मग ती ओळख वेगळी.
मित्रांनो, सेफ की सापडलेलं आहे. सेफ की. मित्रांनो, आपण अडकलेलो आहे, पण या परिस्थितीतून सुद्धा निघू शकतो मित्रांनो आपण. सध्या तरी लाईव्ह कोणी पाहत नाही मित्रांनो. सेफ कीची गरज आहे मित्रांनो आपल्याला. डोअर हँडल, डोअर हँडल कशासाठी लागते मित्रांनो? मित्रांनो, ते पाहूयात, जरा पुढे जाऊयात. मित्रांनो, इथे काय आहे? इथे केरोसिन can आहे. मित्रांनो, मेलेलो आहोत आपण अशा तऱ्हेने. खूप डेंजर आपला मृत्यू झालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. याच दिवाळीसारखे तुमचे सर्व सण जावोत आणि तुमचा प्रत्येक दिवस हा दिवाळीसारखा जावो. आपण त्यांना आवाज आलेला आहे. इथं येण्याची शक्यता आहे.
Grandpa मित्रांनो, ग्रँडपा इथेच आहे मित्रांनो. लाईक, शेअर, कमेंट करा मित्रांनो. मित्रांनो जाऊयात समोर. बापरे मित्रांनो, गेलेला होता आपण, बघितलेला आहे. आणि आज बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मृत्यू आपला आहे. मित्रांनो काय हरकत नाही, पुढे जाऊयात. ब्लिंकिट मित्रांनो, आज काही मूड नाही मित्रांनो, कारण खूप डेंजर परिस्थिती निर्माण झालेली आहे मित्रांनो. ज्यावेळेस आपण सक्सेस होऊ त्यावेळी या गोष्टींची आठवण आली तर खूप छान वाटतं. जाऊयात खाली मित्रांनो. मित्रांनो तिने आपल्याला बघितलं नाही असं वाटतंय, पण काय माहिती. मित्रांनो डोर हँडलची गरज कशासाठी असते मित्रांनो सांगा कमेंटमध्ये. वरती जाऊयात मित्रांनो आता. मित्रांनो तो डबा आपल्याला चेक करायचा आहे. मित्रांनो ते गाद्यांमुळे खूप प्रॉब्लेम येतो, तरी त्यांना आपली लोकेशन कळत नाही.
आपल्या समोर आला की नाही मित्रांनो? आपण कुठे काय करूयात काही सुचत नाहीये मित्रांनो. कुठे काय लपवलेलं आहे मित्रांनो? आपण काम करू, तिथून खाली जाऊया. मित्रांनो, इथे काहीतरी होतं मित्रांनो, सध्या ते काय आठवत नाही. चला जाऊयात पळून मित्रांनो. ग्रँडपा मागं लागलेला आहे मित्रांनो. खूप भयानकपणे वाचलेलो आहोत आपण. त्यांना दिसलेलं नाहीये, तीच खूप मोठी गोष्ट आहे. तरी आपण ट्राय करूयात. Grandpa, where are you? त्यांनी पाहिलेलं आहे.
मित्रांनो, त्यांचा कॅमेरा. हे आपले रूम आहे मित्रांनो. या रूममध्ये पण काहीतरी असू शकतो. लपलेला हो मित्रांनो, त्याला काही दिसलेलं नाहीये. मित्रांनो, ग्रँडपा, Granny इथेच होते मित्रांनो, आपल्या काही लक्षात नाही आलं. मित्रांनो, आज आपला लाईव्ह करायचा खूप मूड नव्हता, कारण कोणच बघत नाहीये, तरी देखील आपण लाईव्ह केलेले आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आपला मृत्यू झालेला आहे. मित्रांनो, उद्या पुन्हा भेटूयात. मित्रांनो, आज खूप कमी सहकार्य आपल्याला भेटलेलं आहे आणि आपला मृत्यू इथंच झालेला आहे. मित्रांनो, उद्या पुन्हा भेटूयात त्याच जोशमध्ये आणि खूप धमाकूळ करूयात उद्याच्या एपिसोडमध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगसाठी आपण इथेच पूर्णविराम देणार आहोत आणि पुढच्या गोष्टीसाठी किंवा पुढच्या ब्लॉगसाठी पुन्हा. आणि मित्रांनो, लाईव्ह पूर्ण येते का शॉर्टमध्ये मजा येते का लॉंग व्हिडिओमध्ये मजा येते, हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, कमेंट, शेअर करा.